तत्र द्रव्याणे पृथ्वी तेज वायु आकाश काल दिशात्मा मनांसी नवे आहे ना, प दिलेले प. न्या म्हणजे न्यायबोधिनी, प म्हणजे पदकृत्य, दी म्हणजे दीपिका, की म्हणजे किरणावली. ही दीपिकेवर किरणावली नावाची टीका आहे आणि ही दीपिका जी टीका आहे ती अन्नम भट्टांची स्वतःची आहे तर्कसंग्रहावर. हा, ही न्यायबोधिनी वेगळी आहे आणि पदकृत्य वेगळं आहे. पदकृत्य आपण काय पाहायचं आता, मूळ तर्कसंग्रहासोबत पदकृत्य पण पाहायचंय. हम्म तत्र द्रव्येती, आता हे द्रव्य तत्र तत्र इति आहे ना, हे तत्र इति हे अं, मूळ ग्रंथाचं काय असतंय, अं, मूळ ग्रंथ दाखवण्याकरता अनु त्याचं हे असतं, काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला, एक दिग- दिग्दर्शक असतं एक, है ना, निर्देशक असतं. तत्रेती त्याला एक नाव आहे, काहीतरी संज्ञा आहे त्याची, आठवत नाही. तर हे मूळ मूळ मध्ये तत्र आलं का नाही, त्या तत्राचं आता काय पदकृत्य करणार. तत्र म्हणजे तत्रपासून पुढचं पदकृत्य होईल आता. कोणतं? तत्र द्रव्याणी पृथ्वी अप तेज वायू आकाश काल दिशात्मा मनांशी नवेव. द्रव्य किती आहेत? नऊ. गुण किती आहेत? चोवीस. कर्म किती आहेत? पाच. सामान्य किती आहेत?
दोन.
हा, तू सांग सामान्य, सामान्य कोणकोणते दोन?
पर सामान्य अपर सामान्य.
परसामान्य अपरसामान्य. सामान्य दुसरं नाव काय? काय नाव? जाती.
जाती.
जाती. अधिक देशामध्ये जी राहती जाती तिला काय म्हणायचं? परसामान्य.
पर सामान्य.
कमी देशामध्ये जी राहते जाती तिला काय म्हणायचं? अपरसामान्य. आलं का लक्षात? विसरायचं नाही. काल पाठ नव्हता की लगेच विसरून जातो तू. पाठ बंदच नसायला पाहिजे, सारखा चालू चालू, त्याचे संस्कार घट्ट होतात. पाहता अभाव कळाला ना पण त्या दिवशी व्यवस्थित? प्रागभाव, प्रागभाव हा
जे नष्ट झाल्यानंतर ज्याचा अभाव असतो
त्याला प्रध्वंसाभाव असे म्हणतात. आणि प्रागभाव मी विचारला प्रागभाव, तू सांगितला प्रध्वंसाभाव. उत्पत्तीच्या अगोदरचा जो अभाव असतो त्याला म्हणायचं प्रागभाव. उत्पत्तीच्या अगोदर जो अभाव असतो ते काय? प्रागभाव. अं, प्रागभाव कसा आहे? अनादि शांत. प्रध्वंसाभाव कसा आहे?
साधी अनंत.
साधी अनंत. वा, साधी अनंत जो असतो तो कोणता असतो अभाव?
प्रध्वंस.
प्रध्वंसाभाव असतो. हा, प्रध्वंसाभावाचे प्रतियोगी कोण आहे? हम्म?
कोण कोण असतील प्रतियोगी? घट, पट, मट, जितके काय नष्ट होणार आहेत ते सगळे कोण आहेत? प्रध्वंसाभावाचे प्रतियोगी आहेत. कळलं का? जे बी नष्ट होतील ते प्रतिभा प्रध्वंसाभावाचे प्रतियोगी.
प्रतियोगी.
आता हे पुस्तक नष्ट होणार आहे की नाही? नष्ट होणार आहे. मग हा हे पुस्तक सुद्धा प्रध्वंसाभावाचं प्रतियोगी होणार आहे की नाही? होणारच आहे. मग आकाश, आकाश काय?
नित्य निर-
आकाश प्रतियोगी आहे की नाही?
नाही, अप्रतियोगी.
मग काय तो अप्रतियोगी. काल अप्रतियोगी.
अप्रतियोगी.
हा, दिक अप्रतियोगी.
अप्रतियोगी.
आत्मा अप्रतियोगी.
अप्रतियोगी.
आणि प्रतियोगी कोण? जितके नष्ट होणार आहे ते सग सर्व कोण आहेत? प्रतियोगी आहेत. त्यानंतर अं, प्रागभावाचे प्रतियोगी कोण? जितके उत्पन्न होणार आहेत ते सगळे काय आहेत? प्रागभावाचे प्रतियोगी. इथून पुढे जे जे काय उत्पन्न होईल ते सगळे कोण आहेत? प्रागभावाचे प्रतियोगी आहेत. का अं, ज्याचा अभाव आहे आता उत्पत्तीच्या अगोदर ज्याचा अभाव आहे ते सगळे कोण झाले? प्रागभावाचे प्रतियोगी. आता अं, इथं घट नाहीये पण घट होणार आहे, कारण सगळं साहित्य आहे तयार. माती आहे, हे का माती आहे, चक्र आहे, दंड आहे आणि कुलाल बी आहे. कुठे कुलाल? कुलाल बी आहे. <laughs> मग आता घट होणार होणारच आहे. मग कोण होणार आहे? घट निर्माण. आता आहे का? नाही. मग आता काय त्याचा कोणता अभाव?
अभाव. प्रागभाव.
प्रागभाव आहे. कोणता अभाव आहे? प्रागभाव आहे. आलं का लक्षात? हे प्रागभाव प्रध्वंस फिट डोक्यात ठेवा. अत्यंताभाव कळतो ना? अत्यंताभाव कुठतरी वस्तू आहे पण इथं नाही, त्याला म्हणायचं अत्यंताभाव. आता इथे अत्यंताभाव कशाचा आहे?
गाडीचा अत्यंत
गाडीचा अत्यंताभाव आहे. इथं कोणाचा अत्यंताभाव आहे? फळांचा अत्यंताभाव आहे. इथं कोणाचा अभाव आहे अत्यंताभाव? अरे जिथं नाही ते सांग ना, इथं काय नाही आता सध्या.
गाडी नाही.
गा- गाय दुसऱ्या जगात काही वस्तू आहे का नाही गाडीशिवाय? गाडी गाडी करायला नसता.
ऋषिकेश नाही.
हा, ऋषिकेशचा काय तर कोणता अभाव आहे?
अभाव आहे. अत्यंत अभाव.
कोणता अभाव आहे? अत्यंत अभाव. हे बाकीचे दुनियाभरात श्लोक पाठ करायला, हे पाठ करायला काय झालं? आ देवी भागवतन हे आधी हे करायचं असते, मग होतच असते बाकीचं. हे पा हे फिट करायचं हे महत्वाचं आहे. मग ते आपोआपच त्याचा अर्थ कळत. काय कळतंय? आणि अर्थ कळलं की लगेच पाठ होते. अर्थ कळण्याचे व्याकरण आणि न्याय हे दोन काय आहेत? सर्व सर्व शास्त्रोपकारकम, सर्व शास्त्रावर उपकार करणारे कोण?
न्याय आणि
व्याकरण. न्याय व्याकरण ज्याचं तयार त्याला सगळे शास्त्र त्याच्या हातात, कोणतं बी शास्त्र सहज त्याचा प्रवेश होतो. कारण व्याकरणाचे काय, व्याकरणाचे शब्द असतात, शब्द शब्दाची उत्पत्ती व्याकरणाद्वारे. आणि भाषा कोणाची असती, बोलण्याची पद्धत कोणाची असती? न्यायाची. कोणता बी ग्रंथ, कोण्या शास्त्राचा ग्रंथ असो, बोलण्याची पद्धत कोणाप्रमाणे असते त्यांची? न्यायाप्रमाणे. न्याय शिकल्याशिवाय ती पद्धत कळत नाही. भाषा तर आली पाहिजे. ज्या गावात जायचंय त्या गावातल्या लोकांची भाषा तर आली पाहिजे, कळाली पाहिजे का नाही? नाही तर गेली नुसतं तोंडाकडे पाहिजे, ते बोलायचं आणि आपण बोलायचं आणि कोणाचा कोणाला संबंध नाही ना, मिळ नाही. कानडीने केला आणि मराठा भ्रतार, एकाचे उत्तर का नाही. बात बन गई. चलो आगे. तो देखो भाई, आ, हा पदकृत्या, द्रव्यावरचं पदकृत्य. तत्र, तत्र या शब्दाचा अर्थ, तत्र याचा अर्थ सप्त सप्त पदार्थमध्ये इत्यर्थ. तत्र म्हणजे सात पदार्थामध्ये जे द्रव्य आहे की नाही त्या द्रव्याचा विचार. तत्र या शब्दानं काय काय अर्थ करायचा? सात पदार्थामध्ये, सप्त पदार्थामध्ये असा अर्थ.
पदार्थामध्ये
द्रव्याणी नवैव इति अन्वयः. हम्म द्रव्य किती आहेत?
नऊ.
नऊ आहेत. आता नवैव असं केलंय की नाही? नवैव, नवैव याचा अर्थ काय? हे द्रव्य, द्रव्य किती आहेत?
नऊ.
नऊ आहेत. असा त्या नवेचा नव नवैवचा अन्वय करायचा. नव एव किती आहेत? नव एव, नऊच. द्रव्य किती आहेत?
नऊ.
नऊच आहेत. कोणकोणते? पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, काल, दिशा, आत्मा, मन. हम्म एवं तत्रेति पदम चतुर्विंशतिर्गुणा इत्यादीना अपि अन्वय इति. हा अशा प्रकारे इथं जसं तत्र या तत्र द्रव्याने असं म्हटलेलं आहे की नाही, पुढं पुढं जे आहे ते तत्र पद हे म्हणलं नाही, तत्र गुणा है ना, तत्र गुणा हा असं म्हटलं नाही. मग हे तत्र शब्द तिथं सुद्धा लावायचा म्हणतात. त्या तत्रचा अन्वय तत्र हा शब्द तिथं सुद्धा लावायचा प्रत्येक ठिकाणी. तर तत्र इथं तत्र रूप रस गंध स्पर्श परिमाण पृथक्त्व संयोग याचा अर्थ काय होईल? तत्र या शब्दाचा इथं काय अर्थ होईल मग? तत्र म्हणजे
तत्र म्हणजे
त्या सात पदार्थामध्ये गुण. तत्र या शब्दाचा अर्थ काय होईल? त्या सात पदार्थामध्ये गुण.
त्या सात पदार्थ
त्यानंतर तत्र इथं पण लावायचं कर्मामध्ये सुद्धा, तत्र उत्क्षेपण अपक्षेपण आकुंचन प्रसारण गमनाने. मग इथं तत्रचा काय अर्थ होईल?
त्या सात पदार्थामध्ये कर्म.
पाच कर्म.
हम्म.
कनिष्ठ कर्म.
आणि पुन्हा तत्र, तत्र इथं पण लावायचं, तत्र परम अपरम चेती द्विविधम सामान्य. तर इथं तत्रचा काय अर्थ होईल मग?
तत्र सप्तपदार्थ सामान्य.
त्या सात पदार्थामध्ये सामान्य. आणि पुन्हा आता तत्र इथं नित्य द्रव्य वृत्तय विशेषास्त्वनंताय, इथं पुढं काय येणार? तत्र. तत्र इथं बी काय येणार? सात पदार्थामध्ये कोण? विशेष. समवायामध्ये तत्र आलं, तत्र समवायस्त्वेक एव.
तत्र सप्तपदार्थ समवाय.
हा, तत्र सात पदार्थ, तत्र म्हणजे काय? त्या सात पदार्थामध्ये
त्या सात पदार्थ
कोण? समवाय.
समवाय.
आणि तत्र इथं पण लावायचं कुठं? अभावाच्या ठिकाणी. अभाव सुद्धा को-, कशामधला आहे? सात पदार्थामधला एक आहे. कळालं का? तर ह्या पदाचा अर्थ काय झाला मग? तत्र सप्तपदार्थमध्ये इत्यर्थ, आणि द्रव्य आणि नवय अन्वय इत्यान्वय, आणि एवं तत्रेती पदम, अशा प्रकारे तत्रेती जे पद आहे ते चतुर्विंशतिर्गुणाः इत्यादीनापि अन्वयेती. काय? अशा प्रकारे तत्र हे पद चोवीस गुणाच्या अगोदरही लावायचं, म्हणजे चोवीस गुण आहे, चोवीस गुण, आणि त्याच्यानंतर चोवीस गुण झाल्यानंतर पाच कर्म, त्याच्यानंतर दोन प्रकारचं सामान्य, एक प्रकारचा समवाय आणि अनंत प्रकारचे कोण? विशेष. तिथं पण तत्र तत्र लावायचं. तत्रचा अर्थ काय होईल? त्या सात पदार्थामध्ये एका एका पदार्थाचं वर्णन करत असताना तत्र.
याच्यामध्ये
आता द्रव्य कशाला म्हणायचं? द्रव्य चालेल ना, द्रव्याचा विचार चालू आहे. मग द्रव्य कशाला म्हणायचं? तर द्रव्यत्व जातिमत्वम, द्रव्यत्वम हे द्रव्याचं लक्षण आहे. काय? द्रव्यत्व जातिमत्वम. त्याच्यानंतर दुसरं लक्षण केलं गुणवत्वम, पुन्हा तिसरं लक्षण केलं समवायी कारणत्वम, आणि पुन्हा चौथं द्रव्य सामान्य लक्षण. या तीनच लक्षण केले, द्रव्यत्व जातिमत्वम, गुणवत्वम, समवायी कारणत्वम वा द्रव्य सामान्य लक्षण. द्रव्य द्रव्याचं लक्षण ना, द्रव्याचं लक्षण काय केलं पहिले? पहिलं लक्षण कोणतं आहे?
द्रव्य
द्रव्यत्व जातिमत्वम, एक लक्षण. हम्म द्रव्यत्व जातीवाल, जे द्रव्यत्व जाती ज्याच्यावर राहते त्याला म्हणायचं द्रव्य. काय? ज्याच्यावर राहते द्रव्यत्व जाती त्याला म्हणायचं द्रव्य. त्याच्यानंतर गुणवत्वम, हा, पुन्हा द्रव्याचं काय लक्षण आहे? गुणवत्वम. गुणवत्व म्हणजे
गुण
हा गुण राहतात ज्याच्या ठिकाणी त्याला म्हणायचं गुणवत्व. म्हणजेच काय? द्रव्य.
द्रव्य.
गुण कोणाच्या ठिकाणी राहतात?
द्रव्य.
हा, तर दोन लक्षण कोणकोणते? पहिलं लक्षण काय? द्रव्यत्व जातीमत्वम, म्हणजे द्रव्यत्व जातीवालं जे असतं त्याला म्हणायचं द्रव्य. आणि गुणवत्व म्हणजे गुण ज्याच्या ठिकाणी राहतात त्याला म्हणायचं गुणवत द्रव्यत्व, द्रव्य. आणि समवायी कारणत्वम, तिसरं लक्षण काय केलं? समवायी कारणत्वम. जे समवायी कारण असतं त्याला म्हणायचं द्रव्य. आता कारण तीन प्रकारचे आहेत, त्याचा विचार पुढे येणार आहे. पण कारण तीन कोणते? समवायी, असमवायी आणि निमित्त कारण. कोण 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 कोण? समवायी, असमवायी, निमित्त. जे नेहमी समवायी कारणच असतं त्याचं नाव द्रव्य. जे नेहमी समवायी कारण असतं त्याला काय म्हणायचं? द्रव्य. आता ते समवायी कारण आणि असमवायी कारण आणि निमित्त कारण आहे, याचा विचार पुढे येणार आहे, ते काय आतापासून सांगणार नाही. बर, समवायी कारणाला म्हणायचं द्रव्य. त्याच्यानंतर द्रव्यत्व जाती ज्याच्या ठिकाणी राहते त्याला म्हणायचं द्रव्य. त्यानंतर गुण ज्याच्या ठिकाणी राहतात त्याला म्हणायचं द्रव्य. कळालं का द्रव्याचं लक्षण? हे द्रव्य सामान्य लक्षण, हे द्रव्य सामान्याचं लक्षण आहे. हम्म साधारण द्रव्य साधारण म्हणजे प्रत्येक द्रव्याचं हे लक्षण असणार. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, काल, दिशा, आत्मा, मन. द्रव्यत्व जातिमत्वम, गुणवत्वम आणि समवायी कारणत्वम. कळालं का? चलायचं पुढं पदकृत्य. आता कुठं आलं पदकृत्य राहिले कोणाचं? इत्त पदकृत्य. कुठं? परम अपरम चेती द्विविधम सामान्यम. इथलं पदकृत्य पहा. परसामान्यम अपरसामान्यम इत्यर्थः. परम अपरम चेती, परम अपरम चेती हे वरच्या याचा निर्देश केलेला आहे फक्त. परम अपरम चेती म्हणजे काय? तर परसामान्य आणि अपरसामान्य. इथं जरी काय लिहिलंय परम अपरम इतकंच लिहिलं तरी त्याचा अन्वय कसा करता आणि कसा करायचा? परसामान्य आणि अपरसामान्य.
पुन्हा परत्व परत्वम, परत्व कशाला म्हणायचं? परत्वम, परत्वामचं लक्षण करतात अधिक देश वृत्तित्वम. परत्वम म्हणजे काय? अधिक देश वृत्तित्वम. परत्वम म्हणजे जे जास्त देशाच्या ठिकाणी राहतं, जास्त ठिकाणी राहतं त्याला म्हणायचं परत्वम. त्याच्यानंतर अपरत्वम न्यून देश वृत्तित्वम. वृत्ती म्हणजे राहणं, वृत्ती म्हणजे राहणं, आणि न्यून देश म्हणजे कमी देश ना, कमी ठिकाणी, कमी देशाच्या ठिकाणी म्हणजे कमी ठिकाणी जे राहतं त्याला म्हणायचं अपरत्वम. काय म्हणायचं? अपरत्वम. परत्वम म्हणजे अधिक देशवृत्तित्वम आणि अपरत्वम म्हणजे न्यून देशवृत्तित्वम. न्यून म्हणजे कमी. समजलं? पुढं आता पुढं कुठे आहे पदकृत्य? पुढं नाही, आता फक्त दोन ठिकाणी पदकृत्य, थोडं थोडं होतं. हे सामान्य रूपाने तुम्हाला द्रव्याचे द्रव्याचं लक्षण सांगितलं. द्रव्याचं लक्षण काय? काय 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 तीन लक्षणं सांगितले द्रव्याची. द्रव्यत्व जातिमत्वम, गुणवत्वम आणि समवायी कारणत्वम.
गुणत्व समवाय.
जे समवाय कारण असतं, जे गुणावाला असतं आणि ते द्रव्यत्व जातीवाला असतं, त्याला काय म्हणायचं? द्रव्य. काय म्हणायचं? तीन लक्षणं केलीत. कशाचे? द्रव्याचे. मग एका वस्तूचे दोन तीन लक्षणं असू शकतात, तसं काही नाही. बरं, आता आज चला पृथ्वी पाहू. आता अं, किती पदार्थ किती एकूण? पदार्थ किती? सात पदार्थ. सात पदार्थामध्ये पहिला पदार्थ कोण आहे? पृथ्वी पदार्थ आहे का?
द्रव्य द्रव्य
हा, सात पदार्थामध्ये पहिला पदार्थ कोणता आहे?
द्रव्य.
द्रव्य. तसं द्रव्याचे पुन्हा किती प्रकार आहेत?
नऊ.
नऊ. त्यामध्ये पहिली कोण आहे? पृथ्वी. आता तर सात पदार्थामध्ये पहिला पदार्थ द्रव्य आणि त्या द्रव्यामध्ये पहिलं द्रव्य पृथ्वी. त्याचाच विचार होईल का नाही आता मग क्रमान? मग त्याचा विचार सुरू झाला. तत्र गंधवती पृथ्वी म्हणा,
तत्र गंधवती पृथ्वी
सा द्विधा नित्या अनित्या च
सा द्विधा नित्या अनित्या च
नित्या परमाणुरूपा
नित्या परमाणुरूपा
अनित्या कार्यरूपा
अनित्या कार्यरूपा पुनस्त्रिविधा
पुनस्त्रिविधा शरीरेंद्रिय विषय भेदात
शरीरेन्द्रिय विषयभेदात्
शरीरमस्मदादीनां
शरीरमस्मदादीनां
इंद्रियं गंधग्राहकं घ्राणं
इंद्रियं गन्धग्राहकं घ्राणं नासाग्रवर्ती
नासाग्रवर्ती विषयो मृत्पाषाणादिः
विषयो जानाति.
तत्र तत्र कुत्र? तत्र द्रव्येषु, त्या द्रव्यांमध्ये, त्या नऊ द्रव्यांमध्ये कोण? पृथ्वी. कशाला म्हणायचं, कोणाला म्हणायचं पृथ्वी? तर गंधवती, जी गंधवाली आहे, जी गंध गुणावाली आहे तिला काय म्हणायचं? पृथ्वी. पृथ्वीचं लक्षण काय?
गंधवती.
हा, लक्षणाचं लक्षण काय?
असामान्य.
असाधारण धर्मो लक्षणम. तत्र पृथ्वीचं लक्षण काय केलं मग? जी गंधवाली असते तिला पृथ्वी म्हणायचं. ती किती प्रकारची? सा. सा म्हणजे ती. सा ना, सा कोणतं सर्वनाम आहे रे? तत्सर्वनाम स्त्रीलिंगी. स्त्रीलिंगीच प्रथमा एक वचन काय होईल? सा. सा सातौ सा ते ताहा, सा ते तर सा. सा म्हणजे ती. ती किती? द्विधा. द्विधा म्हणजे दोन प्रकारची. दोन प्रकारची आहे ती पृथ्वी. कोणकोणतं, कोणते दोन प्रकार? नित्य अनित्याच. नित्य पृथ्वी अनित्य पृथ्वी, नित्या अनित्या. हम्म पृथ्वी स्त्रीलिंगी असल्यामुळं नित्या अनित्या असं म्हटलेलं आहे. हा, कशासारखं? रमासारखं. अं, चला, तर पृथ्वी किती प्रकारची? नित्य पृथ्वी, अनित्य पृथ्वी. नित्य परमाणु रूपा. नित्य पृथ्वी कशी आहे? परमाणु रूप. अनित्य पृथ्वी कशी आहे? अनित्या कार्यरूपा. कार्यरूपाने जी पृथ्वी असते तिला म्हणायचं अनित्य पृथ्वी. आणि परमाणु रूपाने जी पृथ्वी असते तिला म्हणायचं नित्य पृथ्वी. हम्म परमाणु कसे असतात? नित्य असतात. मग पृथ्वीचे परमाणु बी कसे असणार? नित्य. आणि दोन परमाणूचा काय होणार? द्व्यणुक. दोन परमाणु परमाणु जुटले म्हणजे काय होईल? द्व्यणुक होईल. दोन परमाणूचा संयोग झाला की काय होतं? द्व्यणुक. मग द्व्यणुक झालं, द्व्यणुक झालं, परमाणु झाले का? परमाणु होतात का? नाही. मग जे होतंय म्हणजे जन्माला येतंय ते कसं असतंय? अनित्य असतं. तर परमा द्व्यणुक, द्व्यणुकाचा काय होता? द्व्यणुकाचा काय आहे? प्रागभाव. द्व्यणुक निर्माण होण्याच्या अगोदर द्व्यणुक होते का? नव्हते. पण परमाणूचा प्रागभाव आहे का? नाही. पण परमाणू कसे आहे? नित्य. आणि द्व्यणुक कसे आहे? हा, द्व्यणुक कशाला म्हणायचं? दोन परमाणूचा संयोग. दोन परमाणूचा संयोग होऊन जे बनत, दोन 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 परमाणू मिळून एक बनत, त्याचं नाव काय? द्व्यणुक.
द्वेणुक बनतं की नाही? बंद म्हणजेच काय होणं? उत्पत्ती होणं. आणि ज्याची उत्पत्ती होती ते काय असते? जातस्यही ध्रुव मृत्यू. जे जे ज्याची उत्पत्ती होते त्याचा नाश होणार. याचा अर्थ काय? द्वेणुकापासून पुढची सगळी पृथ्वी काय? अनित्य पृथ्वी आहे. द्वेणुकापासून काय होणार? द्वेणुकापासून त्रेणुक होणार. त्रेणुकापासून असे जुटत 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 काय होणार? अवयव होणार एक कपाल. आणि कपालापासून काय होणार? घट. मग जिथं द्वेणुकच नाशिवंत तिथं घटना घटना घट कसा आहे? घट सुद्धा कसा आहे? अनित्य आहे. नाशिवंत म्हणजे काय? अनित्य. घट सुद्धा अनित्य. त्याच्यानंतर घटाचे कपालही अनित्य. कपालानंतर कपालानंतर त्या कपालाचे जे द्वेणुक आहेत तिथपर्यंत काय? अनित्य आहे. आणि द्वेणुकानंतर द्वेणुकाचं जे कारण आहे कोण? परमाणू. परमाणू मात्र नित्य. तर पृथ्वी कशी आहे?
नित्य.
कार्य रूपानं कशी आहे? अनित्य. आणि परमाणू रूपानं आणि नित्य आहे. कारण परमाणूचा नाश होत नाही. आणि परमाणू पर दोन परमाणू पासून किती बी मग पुढे झाले किती काय झालं? कार्य झालं. म्हणजे कार्य असतं ते कसं असतं? अनित्य असतं. समजलं ना? तर परमाणू रूपानं पृथ्वी असणार नित्य आणि कार्य रूपानं पृथ्वी असणार अनित्य. जे जे बनत त्याला म्हणायचं कार्य. जे बनत त्याचं नाव काय?
कार्य.
कार्य. जे मरत नाही त्याला कार्य का, कार्यही म्हणत नाही. कार्य तर मग कोणाचं कार्य? त्याचं कारण काय? हा प्रश्न येतो की नाही? तर परमाणूचं कोणी कारण नाही.
अनादी सारखं आहे अनादी.
हा परमाणू अनादी परमाणू कायम आहेत की. <laughs> हा त्याचं कार्य त्याचं त्याचं कारण नाही, ते कारण आहे. सगळ्याचं कारण कोण आहे? परमाणू आहे. सगळ्या पदार्थाचं कारण कोण? परमाणू. आणि त्या परमाणूमध्येच काय होणार? ईश्वर इच्छेनं काय होणार? ईश्वर इच्छेनं त्याचं द्वेणुक होणार, त्रेणुक होणार आणि पदार्थ बनणार. वास्तविक परमा परमाणू कसे असणार मग? परमाणू असणार नित्य. मग कोण्या बी पदार्थाचे असो ते परमाणू कसे असतात? नित्य असतात. आणि कार्य झालं की ते काय होतं? अनित्य. तसं मग पृथ्वीचं पण आहे. ती पृथ्वी परमाणू रूपाने नित्य आहे आणि कार्यरूपानं अनित्य आहे. पुन्हा त्या पृथ्वीचे तीन प्रकार आहेत. पुन्हा त्रिविधा, पुन्हा किती? तीन प्रकार. शरीर, विषय, इंद्रिय भेदा. शरीर, विषय आणि इंद्रिय. पृथ्वी पुन्हा तीन किती प्रकारची? तीन प्रकारची. एक शरीर रूपानं पृथ्वी, इंद्रिय रूपानं पृथ्वी आणि विषय रूपानं पृथ्वी. बर, तर शरीर रूपानं कोणती हो? तर सांगतात शरीरम अस्मदादीनाम. अस्मदादीनाम, अस्मद काय? सर्वनाम है ना. अस्मद म्हणजे मी है ना.
जसं आपले सर्वांचे काय शरीर आहेत. अस्मत् सर्वनामाचा काय अर्थ होतो? मी, मी. आता अहम, आवाम, वयम, मी, आम्ही दोघं, आम्ही सर्व. तर मग हे आपण सर्व जे आहेत ते कोणाचं कार्य आहे? अस्मदादीनाम हे पृथ्वीचं शरीर आहे. मग सगळे हे दिसणारे जे घट पट मठ हे सर्व काय पृथ्वीचं शरीर आहे. शरीरम अस्मदादीनाम. या मृत्यू लोकात जितके काही शरीर आहेत ते सर्व कशाचे आहेत? पृथ्वीचे आहेत. तर ती ती जी पृथ्वी आहे ती कशी आहे? शरीर रूपाने पृथ्वी आहे. पुन्हा इंद्रियम गंधग्राहकम घ्राणम नासाग्रवर्ती. इंद्रियम, त्या पृथ्वीचं इंद्रिय कोणतं आहे हो? तर गंध, गंधग्राहक. गंधग्राहकम म्हणजे गंधाचं ग्रहण करणार कोण? घ्राण. इंद्रियम नुसतं एवढंच लक्षण, इंद्रियम घ्राणम, इंद्रियम घ्राणम. पृथ्वीचं इंद्रिय कोण आहे? घ्राण इंद्रिय. कोणतं इंद्रिय? घ्राण इंद्रिय. ते कसं ते कसं आहे? तर गंधग्राहकम आहे. ते कसं आहे? गंधाचं ग्रहण करणार. आणि ते कुठं राहतं? नासाग्रवर्ती. ते कुठं राहतं? नासाग्रवर्ती. नासा नाकाच्या शेंड्यावर. हा, नासाग्र, नाक पाहिलं का? नाक दिसतंय की नाही रे प्रथमेश?
शेंडा दिसतोय.
म्हणजे हे हे शेंडा आहे की नाक आहे? ते नाकच आहे. मग शेंडा कुठे? झालं का अर्धा तास? अरे एवढी वेळ घेऊ झालं. नासाग्रवर्ती म्हणजे नाक, म्हणजे हे दिसणारं जे नाक नाही त्याला काय म्हणायचं? गोलक. काय म्हणायचं? गोलक. आणि इंद्रियम अतिंद्रियम, इंद्रियाणी अतिंद्रियाणी, जितके काही इंद्रिय आहेत ते कसे आहेत? अतिंद्रिय आहेत. ते इंद्रियाला दिसत नाहीत. जे इंद्रिय असतात ते इंद्रियाला दिसत नाहीत. तर नाक आपल्याला दिसत नाही, नाकाला पाहण्याचं कोणतंही साधन नाही. मग हे जे आहे ते काय? नाकाचं गोलक आहे, राहण्याचं ठिकाण आहे, पण ते दिसत नाही.
गोलक सूक्ष्म
ते गोलक दिसतंय, त्याचं घर दिसतंय, पण ते दिसत का?
गोलक गोलक मध्ये
हा, गोलक मध्ये असेल, कुठंतरी असेल आग्रवर्ती. मला याची सुरुवात कुठे आहे? नाकाची सुरुवात कुठे आहे? <laughs> ते दिसत नाही.
गुफा असू द्या.
बरं, विषय मृत पाषाणादी. विषय त्या पृथ्वीचा विषय काय?
मृत
मृत पाषाण. मृत म्हणजे मेलेले पाषाण, मेलेले दगड.
निर्जीव
अहो मृत म्हणजे माती, मृत म्हणजे माती, पाषाण म्हणजे दगड.
दगड.
दगड माती हेच त्या पृथ्वीचं काय?